नमस्कार, मी प्राजक्ता आणि आज या व्हिडिओमध्ये पुन्हा तुम्ही माझ्यासोबत शिकणार आहात काही वाक्प्रचार आणि म्हणी, ज्यांना आपण इंग्लिशमध्ये Proverbs and idioms म्हणतो. आणि हे जे वाक्य असतात ते आपल्याला बोलताना जसे कामी येतात की आपण बरेचदा बोलताना म्हणतो की तू ना मध्ये मध्ये नाक खुपसू नकोस, किंवा बरा भेटला शेरास सव्वा शेर, गरजेल तो बरसेल काय, किंवा आग असल्याशिवाय धूर निघत नाही हं. तर अशी बरीचशी वाक्य आपण दिवसभरात बोलत असतो. तर आज ही वाक्य आपण कशी बोलणार आहोत इंग्लिशमधून, त्यासाठी आपल्याला काही शिकावे लागणार आहेत Proverbs and idioms, म्हणजेच वाक्प्रचार आणि म्हणी. तर चला चालू करूया. पहिली आपण घेतो आहे गरजेल तो बरसेल काय. Barking dogs seldom bite. Barking dogs seldom bite. दुःखानंतर सुख हे असतं किंवा रात्रीनंतर दिवस हा असतोच. Every cloud has a silver lining. Every cloud has a silver lining. शेरास सव्वा शेर. Diamond cuts diamond. Diamond cuts diamond म्हणजे आहे त्याच्यापेक्षाही वरचढ मिळणे, म्हणजेच शेरास सव्वा शेर. पाठीत खंजीर खुपसणे म्हणजे कुणाला तरी दगा देणे, त्याच्याशी धोका करणे. Stab someone in the back. Stab someone in the back. राजा तशी प्रजा किंवा खाण तशी माती. Like father like son. Like father like son. एक ना धड भाराभार चिंध्या म्हणजे करायच्या खूप गोष्टी पण एकही गोष्ट पूर्ण करायची नाही. एक ना धड भाराभार चिंध्या. Jack of all trades master of none. Jack of all trades master of none. याला तुम्ही जॅक ऑफ ऑल सुद्धा म्हणू शकता. म्हणजे बरेचदा बोलताना आपण हे पूर्ण म्हणतोच असं नाही, तर आपल्याला कुणाविषयी समजा सांगायचं असेल की माझ्या मित्राचा मुलगा ना म्हणजे तो करतो खूप धडपड पण एकही यात करत नाही, he is just like jack of all असं म्हणून तुम्ही सेंटेन्स सोडू शकता. एकाच नावेत सवार असणे. Sailing in the same boat. Sailing in the same boat म्हणजे एकाच परिस्थितीला सामोरे जाणे. साधूच्या वेशात शैतान म्हणजे की वरवर खूप छान दिसणारं पण आतमध्ये खूप वाईट असणारं. A wolf in lamb's clothing. A wolf in lamb's clothing. आग असल्याशिवाय धूर निघत नाही. There is no smoke without fire. There is no smoke without fire. आग असल्याशिवाय धूर निघत नाही म्हणजे काहीतरी सत्यता असल्याशिवाय उगीच बातमी पसरत नाही. आगीतून फुफाट्यात.
म्हणजे असलेल्या परिस्थितीपेक्षाही वाईट होणे. Out of the frying pan into the fire. Out of the frying pan into the fire. आसमान से गिरे खजूर पे अटके, सगळ्यांना हिंदीमधली माहिती आहे. आणखी मराठीत एक म्हण आहे, जशी भटाला दिली ओसरी आणि भट हळूहळू पाय पसरी, किंवा याचं सोपं वर्जन म्हणजे की करंगळी दिली तर हात पकडणे. Give them an inch and they will take a mile. Give them an inch and they will take a mile. म्हणजे जसं कोणाला थोडी हेल्प करायला गेलं तर अगदी त्यांनी आपला गैरफायदा घेणे अशासारखं. इमॅजिन करा, तुमचा एक मित्र एक पुस्तक मागायला तुम्हाला घरी आलाय, तुम्ही पुस्तक द्यायला हो म्हटलं तर तो लगेच विचारतो की या पुस्तकामध्ये काय काय वाचलंस. तुम्ही वाचलेलंही सगळं सांगितलं, म्हणजेच तुम्ही त्याला रेडी नॉलेज दिलं की पुस्तकामध्ये काय आहे, तर तो म्हणतोय की तू नोट्स पण काढले असशील ना, देतो का जरा. That means तो तुमचा पूर्णपणे फायदा घ्यायला पाहतोय. तर या व्हिडिओमध्ये आज आपण दोन फायरशी रिलेटेड अशा Proverbs पाहिल्या आहेत आणि लास्ट व्हिडिओमध्ये सुद्धा मी एक फायरशी रिलेटेड प्रोवर्ब तुम्हाला दिली होती, तर ती कुठली तुम्हाला आठवते का, ती काय आहे ती कमेंट्समध्ये तुम्ही लिहू शकता. आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगायला विसरू नका. आवडत असेल तर लाईक करायलाही विसरू नका. पुढचा व्हिडिओ घेऊन येईपर्यंत कीप वॉचिंग, बाय.